पहिला प्रश्न बघा काय पहिला प्रश्न की शून्य पॉइंट शून्य सहा नऊ चार पाच मधील नवव्या स्थानाचे मूल्य काय नव स्थान म्हणजे हे बरोबर मग काय तो पॉइंट नंतर आहे म्हणजे झिरो पॉईंट जशाला तसा हा आणि नऊच्या अलीकडे दोन आहे झिरो दोनदा नऊ म्हणजे झिरो पॉईंट झिरो झिरो नऊ ऑर नऊ छेद एक दोन तीन एक हजार नऊ गुणिले दहाचा वजा तिसरा घाल हे तिन्ही पण शिकवलं होतं बरोबर आहे मग उत्तर कोणतं आला नऊ छेद हजार म्हणजे पर्याय कितवा पहिला पर्याय कितवा पहिला पटतंय पटतंय चलायचे आहे पुढे चलिये नेक्स्ट मग कुठं आलेला बीड पोलिसला नऊची स्थानिक किंमत किती चिल्लरे रे भाऊ नऊची डायरेक्ट स्थानिक किंमत किती येणार नव्वद म्हणजेच पर्याय चौथा पर्याय चौथा बरोबर स्थानिक किंमत दर्शनी किंमत आपण डिटेल मध्ये बघितलंय त्याचे पी वाय आपले चालले बीड ला आलेला प्रश्न आहे लगेच आपण तो सोडवलाय सहा संख्येच्या स्थानिक फरक किती आता या सात डबल सहा तीन तर या सहा ची किंमत आहे साठ या सहाची किंमत आहे सहाशे म्हणजे सहाशे मायनस साठ मग सहाशे साठ गेले किती पाचशे चाळीस म्हणजे येणार उत्तर पर्याय तिसरा फरक विचारला ना म्हणून पर्याय कि दुवा तिसरा क्लिअर आहे चालायचंय पुढे चलो नेक्स्ट किती नंबर आहे चार पंचवीस पंचवीस दोनशे छप्पन आकड्यात दशकांच्या ठिकाणी कोणता अंक येईल दशकांच्या ठिकाणी कोणता अंक येईल आता बघा बरं का? काय म्हणणे त्यांचं दशकाच्या ठिकाणी मग एक दशक मग दशक ठिकाणी कोण आहे पाच म्हणजे दशकाच्या ठिकाणी कोणतं येईल तर पाच खतम यान उत्तर पाच नवी मुंबई यासारखी आलेला प्रश्न किती सोपाय चलायचं पुढे नेक्स्ट अठ्ठावीस संख्येतील तीनची स्थानिक किंमत ही दोनच्या स्थानिक किती पट उदाहरणं कशी करायच सांगितलंय मग लिहून घ्या संख्या त्रेचाळ पाचशे अठ्ठावीस कुणाची स्थानिक किंमत तीनची बर कुणाच्या कुणाच्या दोनच्या बरोबर मग ज्याला चहा लागलं तो पोटात ज्याला चहा लागलं तो खाली दोन्ही किंमती लिहून घ्या एकदा एक किंमत कोणती विचारली एक विचारली तीनची मग तीनची स्थानिक किंमत तीन हजार बरोबर आणि एक विचारली दोनची ची दोनची स्थानिक किंमत आहे वीस करेक्ट मग चा कुणाला लागलं याला याला चागलय चा मग याला चा लागले म्हणून हा छेदस्थानी घ्यायचा पोटात रेश खाली वीज घेतला मग वरती ऑटोमॅटिक कोण घ्यायचा तीन हजार झिरो गेला झिरो गेला बे पंधरा तीस झालं याणार उत्तर दीडशे दीडशे काय पट दीडशे काय पट, का पट म्हणजे पर्याय कितवा चौथा पर्याय कितवा चौथा क्लिअर आहे पटतय डोक्यात जात आहे गेलंच पाहिजे चलिये नेक्स्ट एक्कावन पॉईंट पाचशे चौतीस व सव्वीस पॉईंट एकशे बेचाळीस या दोन संख्यांमधील चारच्या स्थानिक किंमतीतील फरक सांगा चला मग याची चारची स्थानिक किंमत किती येणार पॉइंट नंतर आहे ना म्हणजे झिरो पॉईंट हे बघा याचा विषय पॉईंट झिरो पॉइंट डबल झिरो चार याची स्थानिक किंमत हा चार इथ आहे म्हणजे झिरो पॉईंट झिरो पॉइंट झिरो चार बरोबर फरक घ्यायचा आहे दशांशाची वाजा बाकी मग पॉईंट नंतरचे अंक काय करावं लागतात समान म्हणजे हे झालं झिरो पॉइंट झिरो झिरो चार मायनस आता झिरो पॉइंट झिरो चार आहे झिरो चार आणि पॉइंट नंतर एक अंक बरोबर आता आपली मांडणी ही चुकलेली आहे कशी चुकलेली आहे तर बघा मला सांगा पॉइंट नंतर जे अंक आहे याला काय करा झिरो पॉईंट झिरो झिरो चार लिहा याला करा झिरो पॉईंट झिरो चार आणि पॉईंट नंतर एक अंक करेक्ट आहे मग आता पॉईंट काढून टाकला चार हे झाले चाळीस मोठी आहे ना हिच्यातून ही काढायची आहे म्हणजे कस झिरो पॉइंट झिरो चाळीस मायनस झिरो पॉइंट झिरो झिरो चार बरोबर मग शून्यातनं चार जात नाहीत वर दिला दहा इकडे दिला एक दहाातनं चार गेले सहा मग चारातनं एक गेला पाच शून्य दशाला तसा पॉईंट शून्य दशाला तसा म्हणजे येणार उत्तर शून्य पॉईंट शून्य छप्पन पर्याय कितवा पर्याय शून्य पॉईंट शून्य छप्पन दोन संख्यांमधील चारच्या स्थानिक किमतीतील फरक झिरो पॉईंट झिरो झिरो चार आणि झिरो पॉईंट झिरो झिरो चार बघा सहा नंबर मध्ये हो काय गडबड केली आपण की ही जी किंमत आहे ही येते झिरो पॉईंट झिरो झिरो चार आणि ही जी किंमत येते ही येते झिरो पॉईंट झिरो चार बरोबर मग मोठी कोण आहे पॉईंट नंतरचे अंक काय करायचे समान करायचे म्हणजे हे होणार झिरो पॉईंट झिरो झिरो चार आणि हे होणार झिरो चार शून्य बरोबर कोण आहे मोठी मग मोठी कोण आहे पॉईंट नंतर हे चाळीस झाले ना म्हणजे मांडणी करतानी वजाबाकी झिरो पॉईंट झिरो चार शून्य मायनस झिरो चार करेक्ट आहे शून्यातून चार जात नाहीत पर दिला दहा इकडे दिला एक दहा चार गेले सहा चारात एक गेला तीन झिरो जाशेल सहा पॉईंट झिरो म्हणजे झिरो पॉईंट झिरो छत्तीस पर्याय कितवा तिसरा कितवा तिसरा क्लिअर आहे क्लिअर आहे पटतय डोक्यात जात आहे गेलंच पाहिजे चलायचं आहे पुढे चलिये नेक्स्ट सात नंबर काय विषय बाबा नागपूर आपला प्लाल्लय नऊ व सातच्या स्थानिक किंमतीतील फरक बर नऊची स्थानिक किंमत आहे झिरो पॉइंट नऊ झिरो पॉइंट नऊ आणि सातची स्थानिक किंमत आहे झिरो पॉइंट झिरो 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 सात करेक्ट आहे हा मग आता मला सांगा पॉइंट नंतर नुसता एकच अंक आहे पॉईंट नंतर इकडे चार अंक आहे म्हणजेच काय करा दशांशानंतर दशांशानंतर अंक समान करावे दशांशानंतर अंक समान करावे मग झिरो पॉइंट नऊ लिहायचं आणि त्याच्यावर एक दोन तीन शून्य द्यायचे झाले चार आणि वजा झिरो पॉईंट झिरो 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 सात वाज बाकी करा शून्यात ना सात जातने दहा इकडे दिला एक सात गेला तीन शून्यात न एक जातने वर दिला दहा इकडे दिला एक दहात दहा गेला नऊ शून्यात ना एक जातने वर दिला दहा इकडे दिला एक दहा एक गेला नऊ नऊात ना एक गेला आठ पॉईंट म्हणजे येणार उत्तर झिरो पॉईंट आठ डबल नऊ तीन झिरो पॉईंट आठ डबल नऊ तीन म्हणजेच पर्याय चौथा पर्याय चौथा क्लिअर आहे क्लिअर आहे पटतय पटतय डोक्यात जाते नक्की गेलंच पाहिजे चलिया नेक्स्ट काय विषय आठ नंबर बारा दशक गुणिले अठरा शतक वजा तीन शतक बरोबर किती मग बारा दशक बघा दशक म्हणजे बारा गुणिले शंभर दहा गुणिले अठरा शतक म्हणजे अठरा गुणिले शंभर वजा तीन शतक तीन शतक म्हणजे तीन गुणिले शंभर चला बरं मग गुनाकार करा काय होणार हा बारा गुणिले दहा एकशे वीस गुणिले अठरा गुणिले शंभर किती झाले अठराशे यांचा गुणाकार करा आशे शून्य दिसले वा वा म्हणायचं एक दोन तीन शून्य बारी अटी शहाण्णवशी सहा डोक्यावरती नऊ बारा एक बारा बारा आणि नऊ झाले एकवीस दोन लाख सोळा हजार बरोबर आणि मायनस किती मायनस तीनशे आता दोन लाख सोळा हजारात तीनशे केले किती उरलं पाहिजे बाबा दोन सोळा वजा तीन शतक वजा तीन शतक बघा बर का बारा दशक बारा गुणिले दहा केलं पण गुणिले अठरा शतक गुणिले अठरा गुणिले शंभर केले म्हणजे अठराशे गुणिले एकशे ची गुन्हा कराला दोन लाख सोळा हजार आणि वजा तीन शतक तीन शतक, शतक म्हणजे तीनावरती दोन शून्य कारण तीन शतक आहे ना ते म्हणून वजा तीनशे केलं आता मला सांगा दोन लाख सोळामधनं दोन लाख सोळातनं तीनशे गेले झिरो झिरो दहातनं तीन गेला सात सहा एक गेला पाच एक जशाला तसा दोन जशाला तसा दोन लाख पंधरा हजार सातशे कितवा तिसरा पर्या एकतवा पर एक तिसरा वडसा एस आर पी आपला आलेला हा प्रश्न आहे क्लिअर आहे चालायचं आहे पुढे नक्की चलिया नेक्स्ट काय विषय नऊ नंबर पंच्याण्णव शून्य सात चार बत्तीस या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत दोन या अंकाच्या ज्याला चा लागलं काय नियम ज्याला लागलंय तो खाली ज्याला चा लागलाय तो खाली घ्यायचा आहे म्हणजे पोटात्रेश हा कुणाला लागलाय चा दोन या अंकाच्या स्थानिक किंमतीच्या दोन अंक इथंय था, त्याची स्थानिक किंमत नुसती दोन आहे हां चार, चार या अंकाची चार या अंकाची ही चार आहे त्याची स्थानिक किंमत आहे चारशे करेक्ट मग चारशेला दोन ना भागलं किती दोनशे येणार दो उत्तर दोनशे पट पर्याय कितवा पहिला पर्याय कितवा पहिला कुठं आलेला आहे प्रश्न धुळे एसआरपी आपला कुठं आलेला आहे धुळे एसआरपी क्लिअर आहे चालायचं आहे पुढे नक्की चलिए नेक्स्ट दहा नंबर दोन व सात या अंकाच्या स्थानिक किंमतीतील फरक किती बघा आता दोन व सात या अंकाच्या हा दोन आहे बरोबर याची स्थानिक किंमत झिरो पॉईंट दोन आणि हा सात आहे याची स्थानिक किंमत झिरो पॉईंट झिरो झिरो सात बरोबर वजा बाकी करायची तर पॉईंट नंतर अंक सारखे करा म्हणजे झिरो पॉईंट इकडे तीन अंक आहे इथं ती तीन अंक झाले पाहिजे आणि हे झिरो पॉईंट झिरो झिरो सात पॉईंट काढून टाका ही झाली दोनशे ती झाली सात मग काय करा मोठी दोनशे वर लिहा झिरो पॉईंट दोन डबल झिरो वजा झिरो पॉइंट झिरो झिरो सात शून्यातनं सात जात नाहीत वर दहा इकडे एक दहा सात गेला तीन शून्यातनं एक जात नाही वर दहा इकडे एक दहातनं एक गेला नऊ दोन एक गेला एक पॉइंट म्हणजेच झिरो पॉइंट एकशे त्र्याण्णव पर्याय पहिला पर्याय क्लिअर आहे पटतय टोक्यात जाते गेलच पाहिजे मग नेक्स्ट काय पुढचा नंबर समान अंक शिकवलेला समान अंकाचा प्रश्न आला इकडचा आकडा घ्यायचा त्याच्यात एक मिळवायचा एकात एक मिळवला दोन स्टारच्या जागी कोणता अंक आहे दोन पर्याय क्लिअर आहे क्लिअर चालायचं पुढे नेक्स्ट काय विषय बारा नंबर नऊ व सातच्या स्थानिक किंमतीतील फरक चिल्लरे तुम्ही सोडवून घ्यायचा तिसऱ्यांदा आलाय उदाहरण तिसऱ्यांदा सोडवतो आपण चालायचं पटीचं उदाहरण आहे दोन चार कोण आला दोन दोनच्या स्थानिक दोन कुठे इथे म्हणजे त्याची किंमत झाली वीस ज्याला चार लागलं तो खाली तीनची स्थानिक किंमत तीन, तीन कुठे इथं किती इथे तीन हजार गेला गेला तीनशेला ला भागलं दीडशे पट पर्याय कितवा पर्याय कितवा चौथा क्लिअर आहे आहे डोक्यात आहे गेलंच पाहिजे चालायचं पुढे चलो नेक्स्ट चौदा नंबर सहाची स्थानिक किंमत किती हा सहा आहे स्थानिक किंमत सहाच्या पुढे किती शून्य एक दोन तीन चार पाच वन टू थ्री फोर फाईव्ह म्हणजे येणार उत्तर साठ आणि चार शून्य साठ आणि चार शून्य पर्याय पहिला पर्याय पहिला क्लिअर पटतंय गेलंय डोक्यात नक्की चलने का आगे चलिए नेक्स्ट काय विषय बाबा पंधरा नऊची स्थानिक किंमत भंडारा पोलीस अंक गणिताच्या ओळखीत शिकवलं वाचन करत असताना उजवीकडून तीन अंक मग दोन अंक दोन अंक असं चालू द्यायचं म्हणजे कसं उजवीकडून तीन अंक परत दोन अंक परत दोन अंक आणि आता मोजा एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी म्हणजे किती कोटी नऊ कोटी नऊ क्लिअर आहे आहे टोक्यात जात आहे चलिया नेक्स्ट सोळा नंबर सहाच्या स्थानिक किंमतीतील फरक बर या सहाची स्थानिक किंमत किती सहा एक दोन तीन चार पाच सहा एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन या सहाच्या पुढं किती शून्य चार म्हणजे तीन शून्य एक दोन तीन आणि ह्या सहा याची वाजा बाकी बरोबर कशी करायची मग सर झिरोतून झिरो गेला झिरो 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 दहा इथं दहात ना सहा गेले चार मग दहात ना एक गेला नऊ परत दहा एक गेला नऊ परत दहात ना एक गेला नऊ आणि सहा एक गेला पाच म्हणजे येणार उत्तर पाच तीन नऊ चार तीन शून्य पाच तीन नऊ चार तीन शून्य पर्याय तिसरा पर्याय तिसरा पटतय नक्की डोक्यात गेलय गेलंच पाहिजे चालायचं पुढे चलिये नेक्स्ट सतरा नंबर चार व पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आता मला सांगा चारची स्थानिक किंमत चार हजार पाचची ची स्थानिक किंमत पन्नास चार हजारात पन्नास गेले दहा पाच गेले पाच दहा एक गेला नऊ चारात एक गेला तीन तीन हजार नऊशे पन्नास पर्याय चौथा पर्याय चौथा क्लिअर क्लिअर चल नाही काय अगे चालायचंय पुढे चलया नेक्स्ट काय विषय रे बाबा अठरा पाच या अंकाची स्थानिक आलं दर्शनी किंमत परत दर्शनी म्हणजे दर्शनी म्हणजे ज जशाला तसे, तसे। मग मला सांगा पाच या अंकाची स्थानिक किंमत याची स्थानिक किंमत पाचशे आणि त्याचीच दर्शनी किंमत म्हणजे पाचशे मायनस पाच येणार उत्तर चारशे पंच्याण्णव पर्याय तिसरा पर्याय तिसरा पटतय गेले डोक्यात गेलच पाहिजे चालेच पुढे मग चलि नेक्स्ट एकोणीस नंबर एक या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यातील फरक किती मला सांगा हा एक आहे याची स्थानिक किंमत झिरो पॉईंट एक ही झाली स्थानिक वर्गा स्थानिक व एक ही एक। कोणती किंमत दर्शनी कुणाची या एक ची करेक्ट याच्यात फरक घ्यायचा आहे मग मोठी कोण आहे एक म्हणजे एक मायनस झिरो पॉईंट एक याचा अर्थ एक पॉईंट शून्य वजा शून्य पॉइंट एक करेक्ट शून्यात ना एक जात नाहीत वर दिला दहा इकडे दिला एक दहा एक गेला नऊ एका एक गेला झिरो म्हणजे येणार उत्तर झिरो पॉईंट नऊ पर्याय कितवा पहिला म्हणजे याला झिरो पॉईंट नऊ पण म्हणू शकता झिरो पॉईंट नव्वद पण म्हणू शकता क्लिअर आहे क्लिअर आहे पटलं डोक्यात गेलं येस ऑर नस गेलंच पाहिजे चालायचे पुढे मग चलिया नेक्स्ट काय विषय वीस नंबर या संख्येत डावी डावीकडील सहा व उजवी उजवीकडील सहा यांच्या स्थानिक किमतीतील फरक कडिल किती मग डावीकडील सहा म्हणजे हा इथे किती येणार तो सहाशे आणि उजवीकडील सहा म्हणजे हा म्हणजे मायनस झिरो पॉईंट झिरो झिरो सहा दोन्हीच्या स्थानिक किमती विचारल्या ना म्हणून आता सहाशेत ना झिरो पॉईंट झिरो झिरो सहा काढायचे म्हणजे दशांशानंतर अंक समान करावं लागेल मग सहा शेकडं जे सहा शेकड जे पॉइंट बी द्या आणि तीन शून्य देऊन टाका आणि वाजा झिरो सहा अशी बरोबर मग आता मला सांगा शून्यात न सहा जात नाहीत वर दिला दहा इकडे दिलाय दहातनं सहा गेला चार वर दिला दहा इकडे दिला एक दहातनं एक गेला नऊ शून्यात न एक जात नाही वर दिला दहा इकडे एक दहातनं एक गेला नऊ शून्यात ना एक जातने वर दिला दहा इकडे एक दिले दहा ना एक गेला नऊ शून्यात ना एक जातने वर दिला दहा इकडे दिले दहा ना एक गेला नऊ सात ना एक गेला पाच पॉईंट जशाल तसा म्हणजे पाचशे नव्याण्णव पॉईंट नऊशे चौऱ्याण्णव पर्याय आहे दुसरा क्लिअर आहे क्लिअर आहे पटतय तर बघा आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतीचं सुरुवातीला लेक्चर बघितलं लेक्चर नंतर टाईप प्रश्न बघितले आणि आता पीवाय क्यू बघितले दोन हजार चोवीस आणि तेवीस चे जे परीक्षेला आलेले पोलीस भरतीच्या तर विद्यार्थी मित्रांनो इथं हा घटक आपला पूर्ण संपलेला आहे आणि याचे पीडीएफ सोल्युशन तुम्हाला लगेच अपलोड केलेले असतील तेही मिळणार आहे खूप खूप धन्यवाद